नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देत आहोत हाताने वाती तयार करण्याचं, तर याच्यामध्ये आपल्याकडं म्हणजे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेरील महिला आपल्या या गृहोद्योगात जॉईन झालेल्या आहेत आणि अगदी अतिशय चांगल्या पद्धतीने महिला आपल्या या गृहोद्योगामध्ये काम करत आहेत. तर हे जे पार्सल तुम्ही बघतायत आता हे जे आहे ते गोव्याचे आहे. गोव्यावरून या ताईंनी आपल्याला जवळजवळ हे दुसरं ते तिसरं पार्सल आहे ताईंचं आपल्या. तर ताईंनी आपल्याला हे वस्त्रमाळाचं सॅम्पल करून पाठवलं आहे. त्याच्यात ह्या ताईंनी फुलवाती पण केल्या आहेत बघा, हे हाताने वाती करण्याचं. ताईंनी 2500 रुपये भरून जॉईनिंग केलेली होती, तर त्याच्यात त्यांनी हाताने फुलवाती तयार केलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. आणि या समईवाती तयार केलेल्या आहेत ताईंनी, अशा हे असे बंडल करून त्यांनी आपल्याला पाठवलेले आहेत. तर ताईंना याचं आपण आता हे 300 रुपये ताईंना आपण हे याचं पेमेंट करणार आहोत. तर हे 1 किलो ताईंनी माल आपल्याला पाठवलेला आहे गोव्यावरून. तर त्याचबरोबर आता हे जे आहे तर हे मुर्शदपूर इथलं आहे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर इथलं आहे. ताईंनी पण आपल्याला हे वस्त्रमाळ करून पाठवलेले आहेत बघा. हे असे या पद्धतीमध्ये ताईंनी आपल्याला वस्त्रमाळ 1 किलोचे वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहेत. ताईंनी आपल्याला हे पॅकिंग करून पाठवले. ताईंना आपण याचे 350 रुपये देणार आहोत 1 किलोचे. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे तर हे मुंबईच्या ताईंचं आहे. मुंबईतील नीरा रोड इथल्या ताईंचं बघा पार्सल आहे. तर ताईंनी पण आपल्याला वस्त्रमाळ केला, अगदी खूप सुरेख पद्धतीत ताईंनी आपल्याला वस्त्रमाळ केलेले आहेत बघा. खूप सुंदर काम केले त्यांनी, अगदी एकसारख्या वस्त्रमाळ करून पाठवल्या आहेत त्यांनी सगळ्या आपल्या. असंच भरपूर महिला खूप छान काम करायला असं तर, आणि असंच काम आपल्याला पाहिजे. असं केलं तर आपले समोरचे व्यापारीही आपल्या या कामावर खुश होणार आहेत आणि आपल्याला जास्तीत जास्त ऑर्डर देणार आहेत. त्यामुळे महिलांनी जास्तीत जास्त हे असंच काम करावं. हे जसं ह्या ताईंनी केलं आहे ना, मुंबईच्या ताई आहेत, या नीरा रोडला राहतात, त्यांनी आता हे जॉईनिंग केलं होतं, त्यांनी हे करून पाठवलं. तर याचे पण त्यांना आपण 350 रुपये देणार आहोत. त्याचबरोबर आता हे मुंबईचं आहे आणि हे जे पार्सल आहे ते तर हे जे आहे सांगोला, मुक्काम पोस्ट सांगोला, सांगोला इथलं पार्सल आहे. त्यांनी पण आपल्याला हे वस्त्रमाळ तयार करून पाठवलेले आहेत बघा. त्यांनी पॅकिंग नाही केलेले. जर हे असं पॅकिंग करून पाठवलं ना हे मुंबईच्या ताईंसारखं, तर त्याचे तुम्हाला 350 रुपये दिले जातात. आणि हे जर असं पॅकिंग करून पाठवलं तर हे ताईंनी सुटे सुटे पॅकिंग करून पाठवलेले आहेत, तर याचे ताईंना 300 रुपये दिले जातील. तर या अशा पद्धतीत हे 2500 रुपये भरून असं तुम्हाला 3 महिने आमच्याकडून कॉटन दिला जातो आणि त्या कॉटनच्या तुम्ही वाती तयार करून पाठवल्या तर त्याचं तुम्हाला पेमेंटही केलं जातं आणि लगेच तुम्हाला दुसरा मालही पाठवला जातो. तर अशा पद्धतीत ज्या ज्या महिलांना खरंच घरी बसून काम करायचं आहे त्यांनी खरंच आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊन हे दिलेल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मॅसेज किंवा कॉल करून तुम्ही आपल्या या गृहोद्योगात जॉईन होऊ शकता आणि या घरी बसून अगदी हे छान काम करू शकता. आता ह्या ताई जर गोव्याच्या आहे, पण गोव्यालासुद्धा ताईंना आपण छान पार्सल वगैरे पाठवले जात आहे. ताई पण चांगल्या पद्धतीत छान काम करून पाठवत आहेत. अगदी आपले छान सगळे कस्टमर असे आपले हे हॅपी कस्टमर आहेत. हे झालं गृहोद्योगाचं. आता हे जे मी तुम्हाला दाखवते हे जे आहे तर हे गुजरातचं पार्सल आहे बघा. गुजरातच्या ताईंनी हे पाठवलेले आहेत. हे बघा, बघू शकता तुम्ही, गुजरातून आलेले पार्सल आहे. तर ताईंनी हे वाती अशा करून पाठवले. ताईंनी आपल्याकडं फुली ऑटोमॅटिक मशीन घेतलं होतं, तर त्या फुली ऑटोमॅटिक मशीनवर ह्या ताईंनी असं हे याचं वातींचं पार्सल आपल्याला करून पाठवलेलं आहे. तर हा जो 2-3 किलोचा माल आहे हा, हे त्यांनी आपल्याला हे करून पाठवले. तर अशा पद्धतीत ज्या ज्या महिलांना मशीन घेऊन काम करायचे किंवा हाताने वाती तयार करून काम करायचे, तर अशा महिलांनी आपल्याशी संपर्क करून, कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे काम सुरू करू शकता. तुम्हाला घरपोच अगदी माल येतो आणि तुमचा माल तुमच्याकडून तो घेतलाही जातो. पोस्टाद्वारे आपली देवाणघेवाण होते. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले साथ हाच माऊली गृहउद्योग करतात. धन्यवाद.